आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं एक मोठी बातमी आहे. तिथे नितेश राणे विरुद्ध सर्वपक्षीय नेते एकवटलेत. कणकवली नगरपंचायतीसाठी शिवसेना ठाकरे आणि शिंदे गटाची अजब युती होते. त्यामुळे पालकमंत्री नितेश राणे यांच्या विरोधात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं ठाकरे गटाच्या उमेदवाराला समर्थन दिलंय. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत शहर विकास आघाडीचे उमेदवार आणि ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांना शिवने शिवसेना शिंदे गटाचं समर्थन आहे. तर संदेश पारकरांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिंदे गटाचे उपनेते संजय आंग्रे आणि माजी आमदार राजन तेली उपस्थित आहेत. पालकमंत्री नितेश राणेंना रोखण्यासाठी ठाकरे आणि शिंदे गटाची अजब युती तिथे झाली आहे आणि ठाकरे आणि शिंदेच्या एकीनं राज्यामध्ये आणखी एक अजब गजब अशी युती आघाडीचा उदय झालाय. तर अधिक माहितीसाठी आपण जाऊयात, आमचे प्रतिनिधी राहुल झोरी आपल्यासोबत आहेत. राहुल, सिंधुदुर्गामध्ये आणि खास करून कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये ही झालेली युती त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या असणार आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
अगदी पालकमंत्री नितेश राणे यांच्या विरोधात सिंधुदुर्गात एक अजब आणि गजब अशी एक युती जी आहे ती पाहायला मिळते. एकंदरीत बघितलं तर दररोज एकमेकांवर प्रचंड टोकाची टीका करणारे ठाकरे विरुद्ध शिंदे हा जो संघर्ष आहे तो मागच्या अनेक दिवसांपासून पाहायला मिळतोय. खास करून अगदी एकमेकांच्या वैयक्तिक टीका टिप्पणीनंतर देखील सिंधुदुर्गामध्ये मात्र ठाकरे आणि शिंदे ही एकत्र युती जी आहे ते नितेश राणे यांच्या विरोधात पाहायला मिळते. एकंदरीत बघितलं तर शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर जे की अधिकृत ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष देखील आहेत, त्यांच्यासाठी शिवसेना शिंदे गट उघडपणे समर्थनार्थ मैदानात उतरला. एकंदरीत बघितलं तर नितेश राणे यांच्या विरोधात जवळपास सर्वच पक्षाचे प्रमुख नेते यांनी एक आघाडी केली आणि त्यामध्ये खास करून शिंदे आणि ठाकरे एकत्रपणे या गटामध्ये पाहायला मिळत आहेत. यामध्येच शिंदे गटाचे दोन्ही नेते राजन तेली आणि संजय आंग्रे यांनी संजय पारकर यांचा संदेश पारकर यांचा अर्ज भरण्यासाठी आज उपस्थिती लावली होती आणि यासोबतच थेटपणे प्रचाराच्या मैदानात देखील ठाकरे आणि शिंदे एकत्र पाहायला मिळतील आणि त्यामुळे एकंदरीत बघितलं तर महाविकास आघाडीचा प्रयोग झाला त्यावेळेस एक वेगळी युती राज्यात पाहायला मिळाली होती. आता मात्र ठाकरे आणि शिंदे एकत्र आल्यानंतर राज्याच्या राजकारणात एक अजून एक मोठी आणि अजब गजब अशी युती या ठिकाणी पाहायला मिळते. श्वेता.
राहुल, धन्यवाद या माहितीसाठी. तर राजकारणामध्ये कधी कुठे काय होईल याचा काही नेम नाही आणि त्याचाच प्रत्यय सिंधुदुर्गातल्या कणकवलीमध्ये आलाय.